नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या दिवसातली सर्वात मोठी बातमी दिल्लीहून आली आणि ती आहे महाराष्ट्राच्या संदर्भातली. अर्थात सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा केलेला आहे. सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे की पुढच्या 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडा. इतकंच नव्हे तर पुढच्या 4 आठवड्यांमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये नोटिफिकेशन जारी करायला सुद्धा सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं त्या पुढं म्हटलेलं आहे की आरक्षण ही एक अशी रेल्वे झालेली आहे जे आत बसलेले आहेत ते इतरांना गाडीत चढू द्यायला तयार नाही आहेत. त्यापुढं सुप्रीम कोर्ट म्हणतात की विशिष्ट वर्गांनाच केवळ आरक्षण का, सामाजिक आणि आर्थिक मागासांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचीही तजवीज झाली पाहिजे. पण अर्थात या 5 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा मार्ग कुठे रोखला गेलेला होता, कशामुळे रोखला गेलेला होता, नेमकं कारण काय होतं, या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी विकास गवळी जे याचिकाकर्ते आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. विकास गवळींची याचिका होती आणि त्यानंतरच हा सगळा खरं तर आरक्षणाचा प्रवास सुरू झालेला होता आणि आता स्वतः विकास गवळी आपल्या सोबत आहेत. विकासजी, आपलं खूप खूप स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दलची आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? 4 महिन्यात इलेक्शन घ्यायला सांगितलं, त्या सुद्धा 2022च्या आधीची जी स्थिती होती त्या स्थितीनुसार.
2022च्या आधीची जी स्थिती होती त्यामध्ये इम्पेरिकल डेटा जमा झाला नव्हता आणि इम्पेरिकल डेटा शिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानंच निकाल दिलेला आहे 2010च्या के कृष्णमूर्तीच्या केसमध्ये.
हम्म
त्यामध्ये अतिशय स्पष्ट त्यांनी आदेश देताना सांगितलं होतं की ओबीसींना आरक्षण तुम्ही देऊ शकता, परंतु ओबीसींना आरक्षण देण्याच्या अगोदर तुम्हाला ट्रिपल टेस्ट पूर्ण करावी लागेल आणि त्या ट्रिपल टेस्ट मध्ये पहिली टेस्ट म्हणजे ओबीसीचा इम्पेरिकल डेटा जमा करण्यासाठी स्वतंत्र समर्पित आयोगाची निर्मिती करणे, स्वतंत्र समर्पित आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचा कठोर आणि निपक्षपातीपणानं इम्पेरिकल डेटा जमा करणे.
हम्म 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 हम्म
इम्पेरिकल डेटा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एकूण लोकसंख्येमधलं ओबीसीचं प्रमाण ठरवणे आणि ओबीसींना त्यांच्या इम्पेरिकल डेटामध्ये जी काही आकडेवारी येईल त्या आकडेवारीनुसार किंवा एकूण लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार त्यांना ओबीसींना तुम्ही आरक्षण द्या आणि हे आरक्षण SC, ST आणि ओबीसी हे तिन्ही मिळून 50%च्या वर जाणार नाही याची दक्षता घ्या.
हम्म हम्म
परंतु 2010 पासनं तर आजपर्यंत म्हणजे आमच्या याचिका दाखल होईपर्यंत फक्त आरक्षण हे 50%च्या वर जाणार नाही हा 3 नंबरचा जो मुद्दा आहे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेला तोच समोर आणला गेला होता.
हम्म हम्म
पहिले जे अतिशय महत्वाचे मुद्दे होते की इम्पेरिकल डेटा जमा करण्यासाठी स्वतंत्र समर्पित आयोग निर्मिती करणं आणि इम्पेरिकल डेटा जमा करणं.
हम्म
दोन टेस्ट त्यांनी जाणीवपूर्वक दाबून ठेवल्या होत्या.
हम्म.
आणि मी ज्या ह्या सगळ्या केसचा अभ्यास केला त्यावेळेला असं लक्षात आलं की जर स्वतंत्र समर्पित आयोग नेमला गेला आणि आयोगाची निर्मिती झाल्यानंतर इम्पेरिकल डेटा त्यांच्या माध्यमातून जमा झाला तर ओबीसीचं जनगणनेची जी 30 वर्षापासूनची मागणी आहे ती या केसच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकते. आणि ओबीसीचं एकूण लोकसंख्येतलं प्रमाण जर ठरलं तर SC प्रमाणे ओबीसी सुद्धा बजेटसाठी, स्वतंत्र बजेटसाठी आणि स्वतंत्र आरक्षणासाठी पात्र ठरू शकतो.
हम्म. हम्म.
इतके दिवस ओबीसींना हे 27% जे आरक्षण दिलं जात होतं ते एकूण ओबीसीची संख्या ही 54% असताना त्याच्या 50% फक्त 27% आरक्षण दिल्यामुळं ओबीसींना सातत्यानं गेल्या 30 वर्षापासून 50% आरक्षणाचा घाटा सहन करावा लागत होता.
हम्म. हम्म. हम्म.
एक साधं उदाहरण मी तुम्हाला देतो की दरवर्षी जर एक साधारणतः MBBS चे 1000 डॉक्टर तयार होत असतील तर त्या 1000 डॉक्टरमध्ये SC ST चे 210 डॉक्टर तयार होतात आणि ओबीसीचे 540 डॉक्टर तयार व्हायच्या ऐवजी फक्त 270 डॉक्टर तयार होतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दरवर्षी 270 डॉक्टरचं नुकसान ओबीसीला सहन करावं लागत होतं हे गेल्या 30 वर्षापासून.
हम्म.
सातत्यानं ओबीसी जनगणनेची मागणी करून सुद्धा कुठलंही आलेलं सरकार ती जनगणनेची मागणी पूर्ण करत नव्हतं.
हम्म.
म्हणून मी मधला मार्ग हा ओबीसीचा इम्पेरिकल डेटा आपल्या केसच्या माध्यमातून जमा होऊ शकतो म्हणून ही आपण याचिका दाखल केली होती.
हम्म.
आणि नेमकं त्या
पण मग विकासजी, आता ज्या वेळेला निर्णय आलेला आहे 2022च्या आधीची स्थिती कायम ठेवायला सांगितले सरकारनं, कोर्टानं, आणि त्यानुसार इलेक्शन घ्यायला सांगितलं, तर तुम्ही याच्यावर समाधानी आहात की असमाधानी आहात?
अजिबात नाही, जी 2022च्या अगोदरची कंडिशन आहे तीच कंडिशन जर आता येत असेल तर मग एवढा मोठा बाठी आयोग नेमून त्यांच्या माध्यमातून इम्पेरिकल डेटा जमा करून काय उपयोग झाला?
हम्म. हम्म.
इम्पेरिकल डेटा जमा करून त्याच्यावर घटनापीठाच्या 3 जजेसनं शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि ते शिक्कामोर्तब झाल्याच्या नंतर सुद्धा जर आजचं सर्वोच्च न्यायालय मान्य करत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे.
हम्म. हम्म. पण तुम्ही जी याचिका केली होती त्या याचिकेमुळेच खरं तर म्हणजे त्या इलेक्शन 27% आरक्षणानुसार जिल्हा परिषदेच्या निवडणुका घ्या असं कोर्टाने सांगितलं होतं.
गेल्या 2022 पर्यंत
पण तुमची जी याचिका होती 2021 साली तुम्ही जी याचिका केली होती ज्यामध्ये वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधल्या OBC SC STच्या 50% अधिक आरक्षण देणारं नोटिफिकेशन जारी केलं होतं, तर त्याविरोधात नागपूर खंडपीठात याचिका होती. तर तुम्ही याचिका काय नेमकी केली होती आणि नेमकं काय तुम्हाला अपेक्षित होतं?
मला सगळ्यात पहिले तुम्हाला मी बोलताना सांगितलं की मला जे अपेक्षित होतं ते स्वतंत्र समर्पित आयोगाची निर्मिती आणि त्याच्या माध्यमातून ओबीसीचा इम्पेरिकल डेटा, परंतु ह्या गोष्टी समोर आतापर्यंत आल्या नव्हत्या आणि 50%चीच अट त्याच्यामध्ये समोर आणल्या गेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून सरकारनं, राज्य सरकारनं नागपूरच्या एका उच्च न्यायालयामध्ये चालू असलेल्या केसमध्ये ॲफिडेव्हिट दिलं होतं की आम्ही कायद्यामध्ये दुरुस्ती करू, परंतु 2-3 वर्ष उलटल्याच्या नंतरही कायद्यामध्ये कुठलीही दुरुस्ती न झाल्यामुळं नेमका आपण त्याच गोष्टीवर बोट ठेवून ती पुनश्च याचिका नागपूर खंडपीठामध्ये दाखल केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलो.
हम्म. हम्म.
मुद्दा हाच होता की ओबीसीचा इम्पेरिकल डेटा आपल्या केसच्या नंतर जमा झाला पाहिजे आणि तो जमा सुद्धा झाला. परंतु त्याच्यानंतर ह्या ज्या काही निवडणुका थांबल्या होत्या त्याला आपली केस कारणीभूत नव्हती. त्याला मुंबई महानगरपालिकेमधले एक याचिकाकर्ते त्यांच्या वार्ड फॉर्मेशनच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर ते निवडणुका पुढे ढकलण्याचं काम सरकारच्या वतीनं, राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं असेल किंवा अनेक त्या ठिकाणी परिस्थितीनुसार असेल, त्या निवडणुका सातत्यानं पुढे ढकलल्या जात होत्या. आणि आज अचानक एकदमच 2022 ची स्थिती, अगोदरची स्थिती कायम ठेवून निवडणूक घेण्याचा जो आदेश आला तो इतका नंतरही जर त्याचा उपयोग होत नसेल तर मग ही ओबीसी वर सातत्यानं 30 वर्षापासून जी अन्यायकारक गोष्ट आहे तीच पुन्हा अन्याय परिस्थिती तयार झालेली आहे.
मग आता ही परिस्थिती आहे तर त्यानंतर राज्य सरकारनं म्हणजे महाविकास आघाडीने जयंतकुमार बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमला. त्याचे फाइंडिंग जे आहे ते 2022ला आपण बघितलं की शिंदे सरकारकडे त्यांनी दिले, तो अजूनही स्वीकारला गेलेला नाही आहे. तर त्याची जी माहिती समोर येते ती तर माहिती अधिक धक्कादायक आहे. मग त्यानुसार जर इलेक्शन घ्यायच्या म्हटलं तर त्याच्यामध्ये पण नुकसान होईल अशी भीती आहे तुम्हाला?
नाही, त्याच्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो की ओबीसींना, ओबीसी संपूर्ण देशामध्ये 54% असं त्यांचा 1931चा सेन्सस सांगतो. असं असताना सुद्धा ओबीसींना 27% आरक्षण दिलं होतं. मुळात ओबीसीचं 50% सातत्यानं नुकसान होत होतं. पण काही का असेना बांठिया आयोगाच्या अहवालानंतर 0% रेकॉर्डवर असलेला ओबीसी आज 39% पर्यंत येऊन पोहोचला होता. मग या 39%चा आधार घेऊन स्वतंत्र बजेटची आम्ही मागणी राज्य सरकारकडे केली होती आणि तशा पद्धतीची पिटिशन मध्ये अमेंडमेंट सुद्धा केली. फक्त राजकीय आरक्षणावर न थांबता ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट सुद्धा मिळालं पाहिजे, लोकसंख्येच्या प्रमाणात सामाजिक आरक्षण सुद्धा मिळालं पाहिजे SC ST प्रमाणात. कारण हे मी नाही म्हणत, घटनेचं कलम 14 सांगते. घटनेच्या कलम 14 मध्ये काय सांगितलेलं आहे? सर्वांना समान न्याय, समान संधी आणि समान वाटा. एका आपल्या देशामध्ये दोन वर्ग आहेत, एक वर्ग आहे आरक्षित आणि दुसरा वर्ग आहे अनारक्षित. आरक्षित वर्गामध्ये SC ST आणि ओबीसी येतात. मग जर SC ST ला लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट मिळते, SC ST तर लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय आरक्षण मिळते, सामाजिक आरक्षण मिळते, तर मग त्याच वर्गात असणाऱ्या ओबीसींना का नको? ओबीसींना सुद्धा मिळालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला दिलेलं आरक्षण त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी नाकारलं, म्हणून आज ही ओबीसीवर असो का मराठा समाजावर असो ती परिस्थिती ओढवलेली. आज कुठेतरी बांठिया आयोगाच्या माध्यमातून 39% पर्यंत आलेला ओबीसी समाज जर 22च्या अगोदरची परिस्थिती कायम ठेवून सर्वोच्च न्यायालय निवडणुका घ्या म्हणत असेल तर मग इम्पेरिकल डेटा जमा करण्याचं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं होतं. त्या आदेशावरच इम्पेरिकल डेटा जमा झाला होता आणि घटनापीठाचा निकाल आहे तो. त्याच्यामध्ये खानविलकर साहेबांनी त्यांच्यासोबत आणखीन 2 जजेसचा तो निकाल आहे आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब सुद्धा घटनापीठानंच केलेलं आहे. या देशामध्ये संसदेनंतर जर सगळं कोणतं मोठं असेल तर ते घटनापीठ आहे. मग घटनापीठ दिलेला निकाल आजच्या घडीला, आता हे मला क्लिअर माहिती नाही की आज जे बसलेले ते घटनापीठ आहे का 2 जजेसचं पीठ आहे. त्याच्यामध्ये घटनापीठानं दिलेला निकाल निश्चितच 2 जजेसच्या पीठाला ओलांडता येत नाही, त्याला बाजूला ठेवण्याचं काही कारणच नाही. त्याला गृहीत धरूनच तुम्हाला या पुढच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. आणि सरकारला सुद्धा माझी विनंती राहील की तुम्ही हे सर्वोच्च न्यायालयाच्या समोर आणलं पाहिजे आणि त्यामध्ये ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये SC ST प्रमाण आरक्षण कशा पद्धतीने मिळेल या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. इतके वर्ष झाले आम्ही गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं भांडतोय आणि कुठेतरी आज ओबीसीला लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट असो किंवा आरक्षण असो ह्या गोष्टी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असताना आजचा निकाल ओबीसी साठी अतिशय धक्कादायक आहे. म्हणजे जो सातत्यानं 30 वर्षापासून अन्याय होत आला तोच अन्याय पुढे सुद्धा चालू होण्याची परिस्थिती आज या निकालामुळे तयार झालेली.
काय होईल या निकालामुळे असं वाटतं तुम्हाला? काय काय नुकसान होईल?
यामुळे ओबीसीला जे पहिले 27% आरक्षण मिळत होतं राजकीय आरक्षण, तेवढंच आरक्षण ओबीसीला मिळेल. ओबीसी 39% असताना सुद्धा ओबीसीला 27% समाधान मानावं लागणार, ही अतिशय दुर्दैवाची आणि खेदाची बाब आहे. आणि ह्या सगळ्या एवढ्या सगळ्या ज्या बाठी आयोगानं प्रत्येक गावागावात जाऊन ओबीसीची आकडेवारी घेतली त्या सगळ्या गोष्टी निरर्थक ठरतील. घटनापीठानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे ते सुद्धा निकामी निघेल, म्हणजे त्याला काही अर्थ उरणार नाही.
तुमची काय मागणी असणार आहे? तुम्ही आता याच्यामध्ये सरकार कोर्टानं तर आदेश दिलेले आहेत की बाबा आता याच्यामध्ये इलेक्शन्स घ्या आणि त्या 2022च्या म्हणजे काय स्थितीनुसार घ्या. आता तुम्ही ज्या बाठी आयोगाचा उल्लेख करताय त्या बाठी आयोगामध्ये सुद्धा काय म्हटलंय बघा, त्यातले काही मुद्दे जे आहेत जे समोर आलेले होते त्यावेळेला ते मी तुम्हाला सांगतो. ते म्हणाले की मतदार यादीनुसार सर्वे रिपोर्ट जनगणना अहवाल प्रमाणे इतर मागासवर्गीयांची लोकसंख्या 37% असल्याचं अनुमानित करण्यात आलंय. राज्यामध्ये एकूण जनसंख्या जरी 37% दाखवण्यात आली असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ही लोकसंख्या वेगवेगळी दर्शवण्यात आली आहे. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये SC STची लोकसंख्या 50% असेल त्या ठिकाणी ओबीसींना आरक्षण असणार नाही. याचा परिणाम गडचिरोली, नंदुरबार आणि पालघर जिल्हा परिषदेमध्ये ओबीसी आरक्षण 0% असणार आहे. बाठी आयोगाने सर्वत्र ओबीसींना 27% आरक्षणाची शिफारस केली आहे. हे आरक्षण देत असताना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी यांची सदस्यसंख्या 50%हून अधिक होणे अशी अट आहे. किती फरक पडणार आहे जर समजा याच्यानुसार जर सरकारनं हा अहवाल स्वीकारला तर काय फरक पडणार आहे?
ओबीसींना राजकीय आरक्षणापेक्षा सगळ्यात महत्वाचं आरक्षण आहे सामाजिक आणि आर्थिक.
हम्म.
हे दोन आरक्षण या राजकीय आरक्षणापेक्षा महत्वाचे आहेत.
हम्म.
आता तुम्हाला आठवत असेल, आमच्या याचिकेमध्ये subject to outcome of this petition असा जो 4 मार्चला निकाल दिला होता, त्या 4 मार्च 2021च्या निकालानंतर 5 जिल्हा परिषदांमधील जवळपास 289 ओबीसी सदस्यांची पदं गेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती पदं गेल्याच्या नंतर ज्या पोटनिवडणुका झाल्या त्या पोटनिवडणुकांमध्ये 5-10% जर सोडले तर तेच लोक किंवा त्याच ओबीसी कॅटेगरीचे लोक ओपनच्या जागेवर सुद्धा निवडून आले.
हम्म. हम्म.
माझं असं मत नाही की ओबीसी राजकीय आरक्षणाची गरज नाही, ओबीसी राजकीय आरक्षणाची गरज आहे, पण त्याच्यासोबत हे आपल्याला सामाजिक आणि आर्थिक आरक्षण ओबीसी साठी अत्यंत महत्वाचं आहे.
हम्म.
कारण SC ST ना जे काही त्यांच्यामध्ये सुधारणा झाली किंवा त्यांची डेव्हलपमेंट झाली हे फक्त आरक्षणामुळे नाही झाली, तर त्यांना मिळालेलं स्वतंत्र जे बजेट आहे त्याच्यामधून त्यांचे स्वतंत्र वसतिगृह तयार झाले, विद्यार्थ्यांची शिकण्याची सुविधा त्यांना मिळाली, त्याच्यामधून वेगळे क्लासेस त्या SC ST साठी घेतल्या गेले, त्यांच्या स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेतल्या गेले, त्यांना स्कॉलरशिप मिळाली, परदेश शिक्षणाचा सुद्धा मार्ग या स्वतंत्र बजेट मुळे त्यांना मिळाला.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे त्यांची खऱ्या अर्थानं SC ST ची डेव्हलपमेंट झाली.
हम्म.
परंतु ओबीसी मध्ये राजकीय आरक्षण वगळता आणि शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं वगळता दुसरं कुठलंही आरक्षण सध्याच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी नसतं.
हम्म. मला समजून घ्यायचं आहे विकासजी, मला समजून घ्यायचं आहे म्हणून आता बघा 54% जनसंख्या आहे म्हणून 27% आरक्षण दिलं, पण आता बांठिया आयोग राज्यामध्ये ती 39% असं सांगतोय त्यावेळेला, तर तुम्हाला म्हणजे आरक्षण एकूण म्हणजे अनुमानित लोकसंख्येच्या निम्म आरक्षण मिळेल की तितकंच आरक्षण लागू होईल?
नाही, 27% आरक्षण द्या असं म्हटलेलं आहे त्यांनी.
हम्म.
त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी SC ST ची संख्या ही 27 म्हणजे 27% च्या आतमध्ये असेल त्या ठिकाणी ओबीसींना 27% आरक्षण मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु ज्या ठिकाणी 27च्या वर जातील SC ST, जसं की तुम्ही आता सांगितलं पालघर, नंदुरबार आणि गडचिरोली या ठिकाणी ST ची संख्या जास्त असल्या कारणाने त्या ठिकाणी ओबीसींना होणार आहे किंवा त्या ठिकाणी मिळणार नाही.
हम्म. हो. हम्म.
परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कायद्यात जर आपण दुरुस्ती केली तर मी सरकारच्या समोर हाही मुद्दा मांडलेला आहे की तुम्ही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद याला एक युनिट न मानता, जसं की आपण पंचायत समितीच्या सभापतीचं आरक्षण, नगरपंचायतच्या नगराध्यक्षाचं आरक्षण युनिट म्हणून काढतो, त्या ठिकाणी 1000 जर पदं असतील तर त्याच्यामध्ये 27% आरक्षण हे ओबीसींना देतो, म्हणजे 270 ह्या ओबीसीसाठी राखीव असतात.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर 21% आरक्षण SC ST ला असते की 210 जागा ह्या SC ST ला आरक्षित असतात.
हम्म.
तसं प्रत्येक जिल्हा परिषदची सदस्यांची संख्या त्या जिल्हा परिषद पुरती मर्यादित न पकडता पूर्ण महाराष्ट्राची जर जिल्हा परिषद सदस्यांची संख्या आपण कॅल्क्युलेट केली तर त्या ठिकाणी होणार आहे की बा 1000 जिल्हा परिषदचे सदस्य जर असतील तर त्याच्यामध्ये 210 हे SC ST चे जातील आणि उरलेले 270 हे त्या ठिकाणच्या ओबीसींना मिळतील.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या ह्याच्यामध्ये असे पण काही जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी आरक्षण हे 40%च्या वर नाही, SC ST आणि ओबीसी पकडून.
हम्म.
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागामध्ये SC ST ची तर संख्या कमी आहे, परंतु तिथं ओबीसीची पण संख्या कमी आहे.
हम्म.
मग अशा ठिकाणचा जो काही कोटा उरलेला राहतो तो कोटा गडचिरोली, पालघर आणि चंद्रपूर सारख्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होऊ शकतो.
हम्म. हम्म.
की फक्त त्यांना कायद्यामध्ये दुरुस्ती करावं लागते.
हम्म. हम्म.
एका ओळीचा कायद्यामध्ये जर बदल केला त्या ठिकाणी ओबीसीचं जे आरक्षण त्या त्या जिल्ह्यामध्ये कमी दाखवलेलं आहे ते त्या ठिकाणी मॅच होऊन त्यांना त्या ठिकाणी आरक्षण ओबीसीचं पूर्ववत मिळू शकते. तर त्यामध्ये सरकारची इच्छाशक्ती पाहिजे.
हम्म. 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 पण तुम्हाला असं वाटतंय का की सरकारची इच्छाशक्ती आहे? कारण की बघा आता थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची पण प्रतिक्रिया आली, सरकारची प्रतिक्रिया आली, ते म्हणाले की सुप्रीम कोर्टानं परवानगी दिली आहे आम्हाला निवडणुका घेण्याची, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, निवडणूक आयोगानं तात्काळ तयारी करावी, ओबीसी आरक्षणाची स्थिती ओबीसी सर्वांना लागू असणार आहे, पूर्ण आरक्षण लागू असणार ते म्हणतात.
बरोबर आहे. ओबीसीचं आरक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निकालाच्या नुसार जर द्यायचं ठरवलं तर 22 ची स्थिती होती त्या पद्धतीनंच आरक्षण मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
पुढचं हे बाकी आयोग वगैरे यांनी ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्या कुठल्याच शिफारशी ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. त्यामुळं ओबीसीची जी आरक्षणाची स्थिती अगोदरची होती त्या पद्धतीनंच होईल.
हम्म.
परंतु याच्यामुळं 5 जजेसच्या घटनापीठाचा जो के कृष्णमूर्तीच्या केसमधला निकाल आहे तो निकाल सुद्धा आजच्या घडीला ओव्हररूल केला जातो.
हम्म. हम्म.
मला एक गोष्ट सांगा की एखाद्या कलेक्टरनं जर एखादा आदेश दिला असेल तर त्याला तहसीलदार ओव्हररूल करू शकतो का?
हम्म. हम्म.
तर 5 जजेसच्या घटनापीठानं निकाल दिला, 3 जजेस घटनापीठानं आमच्या केसमध्ये निकाल दिला.
<laughs> हम्म.
तर आता हे आजच्या घडीला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कसा येतोय हाच एक प्रश्न पडलेला आहे. जोपर्यंत फायनल ऑर्डर येणार नाही तोपर्यंत याच्यावर कणखरपणानं कुठलीही भूमिका आपल्याला मांडणं योग्य होणार नाही. मला जी काही अनधिक
तुम्ही काही रिव्ह्यू पिटिशन वगैरे दाखल करायचा विचार करताय? कारण तुम्ही यातले पहिले याचिकाकर्ते होतात की ज्यांनी हा सगळा प्रश्न उपस्थित केला. तुमची काय भूमिका असणार आहे? आता फायनल ऑर्डर तर येईल, ती काय फक्त लिखित ऑर्डर येणं बाकी आहे, आता निकाल तर आलेला आहे.
बरोबर बरोबर. मी जर का अशा पद्धतीनं ओबीसीवर सातत्यानं 30 वर्षापासून अन्याय होत होता म्हणून ही याचिका दाखल केली होती.
हम्म.
आजच्या घडीला ही केस काही पूर्ण वाइंड अप झालेली नाही. पुढच्या तारखेवर निश्चितपणानं आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडू आणि बाठी आयोगाचा जो अहवाल राज्य सरकारकडे सादर झाला होता आणि तो सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला होता, त्याचीच अंमलबजावणी या ठिकाणी सरकारनं केली पाहिजेत अशी भूमिका आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या समोर निश्चितपणानं मांडतो.
पण कोर्टानं म्हटलंय ना की ज्या वेळेला तो निकाल येईल तर त्यावेळेला ते सगळे बाध्य असतील, तो निकाल त्यांना सुद्धा निवडून आलेल्या सदस्यांना सुद्धा तो बाध्य असेल. त्यामुळे कोर्टानं ते नाकारलेलं नाहीये. फक्त कोर्टात ज्या बाठी आयोगाच्या विरोधामध्ये, त्यांच्या शिफारसींच्या विरोधामध्ये जे लोक गेले त्यांना आत्ताच्या घडीला एक थोडासा हे मिळालेलं आहे आणि त्यांनी सांगितले की निवडणुका घ्या, निवडणुका थांबवू नका, निकाल यायचा त्यावेळेला येईल.
म्हणजे मग विषय काय आहे की 289 लोकांची जी 4 मार्च 2021च्या निकालानं पदं गेली होती, तिची जवळपास या राज्यातल्या सगळ्या ओबीसी सदस्यांच्या डोक्यावर टांगती तलवार राहणार आहे.
हम्म हम्म हम्म
Subject to outcome of this petition असाच त्या ऑर्डरमध्ये उल्लेख असणार आहे, जो 2021च्या आमच्या त्यावेळेसच्या याचिकेच्या आदेशामध्ये होता.
हम्म हम्म
बघा काय होईल आता, जर निवडणुका झाल्या ओबीसीच्या ठिकाणी ओबीसी निवडून येणार, निवडून आल्याच्या नंतर ही याचिका चालू राहणार, 5 वर्षाच्या अगोदर कधीतरी निकाल लागणार आणि निकाल लागला की त्यावेळेला सर्वोच्च न्यायालय बाठी आयोगाचा अहवाल स्वीकारणार आणि उरलेल्या सगळ्या ओबीसीच्या लोकांची पदं या एका त्यांच्या ऑर्डरमुळे जाणार.
हम्म हो. हम्म
आणि ओबीसीला जो 2021 मध्ये 5 जिल्हा परिषदा आणि त्यांच्या अंतर्गत असलेल्या 36 पंचायत समित्यांमध्ये जी अडचण तयार झाली होती, त्यांची जी पदं गेली होती, त्यांना जे खूप मोठं नुकसान सहन करून पुन्हा निवडणुकीला सामोरं जावं लागलं होतं, तीच परिस्थिती या वेळेला देखील येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यावर मी सगळ्या राज्यातल्या ओबीसी निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांना विनंती करेल की कोणीही ओबीसीच्या जागेवर अर्ज भरू नका.
हम्म
जोपर्यंत हा निकाल येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या सगळ्या जागा रिक्त राहू द्या. आणि जर तुम्ही निवडून आले 5-6 महिन्यात जर मागच्या वेळेस सारखा निकाल लागला तर सगळ्या ओबीसीच्या सदस्यांची पदं निश्चितपणानं जाणार, हे मी तुम्हाला आज खात्रीनं सांगतो, कारण ह्याच्या अगोदर असं या राज्यामध्ये झालेलं आहे.
हम्म हम्म आणि तुम्ही याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करणार आहात, तुम्ही रिव्ह्यू पिटिशन दाखल करणार आहात?
इंटरव्हेन्शन नाही, मी ऑलरेडी त्याच्यामध्ये याचिका करताच आहे ना, मूळ याचिका करता मी असल्यामुळे केव्हाही त्या याचिकेमध्ये माझं मत मांडण्याचा अधिकार आहे.
हो. हम्म
परंतु काय झालं होतं की आम्ही आश्वस्त असं झालो होतो की आता बाठी आयोगाचा अहवाल स्वीकारलेला आहे, ओबीसीचा विषय कुठेही काही बाकी राहिलेला नाही, ओबीसीचा विषय निकाली लागलेला आहे.
हम्म
कोणत्या पंचायत समितीमध्ये, कोणत्या जिल्हा परिषदमध्ये, कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती ओबीसीची पदं द्यायची हे बाठी आयोगानं सर्वोच्च न्यायालयाच्या समोर दाखल केलेल्या अहवालामध्ये मेन्शन केलं होतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न बाकी नव्हता.
हम्म
प्रश्न होता तो मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या पुनर्रचनेचा, आणि पिटिशन आमच्या याचिकेला टॅग झाल्यामुळं हा विषय सातत्यानं ओबीसीवर येत होता.
हम्म हम्म हम्म
परंतु आजचा निकाल जो आला तो अतिशय धक्कादायक आहे की विषय संपलेला असताना तो परत विषय समोर आला कसा, हाच मला प्रश्न पडलेला आहे.
हम्म
आणि ते जर माहित असतं तर त्या ठिकाणी विरोध करण्यासाठी आम्ही निश्चितपणाने उभे राहिलो असतो.
तुम्हाला कल्पना नव्हती या निकालाची?
या निकालाची कल्पना होती, परंतु अशा पद्धतीनं ओबीसीची पूर्वस्थिती म्हणजे ज्या पद्धतीनं ओबीसीवर अन्याय चालू आहे तीच परिस्थिती जर येणार आहे अशी माहिती असती निश्चितपणानं आम्ही त्याला विरोध केला असता. परंतु हे कुठेतरी फक्त वॉर्ड फॉर्मेशनचा विषय बाकी आहे आणि तो निकाली निघणार आहे. आज निकाली निघेल किंवा सरकारला काही अडचणी असतील निवडणुका घ्यायला किंवा राज्य निवडणूक आयोगाला पावसाळ्याचं किंवा कुठला आणखी अडचण असेल तर त्याच्यासाठी ते वेळ घेतील एवढा एक आम्हाला आमच्या वकिलांनी माहिती दिली होती. परंतु अतिशय धक्कादायक पद्धतीनं आजचा हा निकाल आलेला.
निश्चितपणे विकास गवळी हे याचिकाकर्ते आहेत या सगळ्या केसमधले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बांठिया आयोगानं ज्या पद्धतीने 39% किंवा 37 ते 39% अनुमानित लोकसंख्या इथे दर्शवलेली आहे त्यानुसार स्वतंत्र वर्गीकरण करून ओबीसींचं मंत्रालय असेल किंवा त्यांचा वेगळा फंड असेल किंवा वेगळ्या विकासाच्या योजना त्यांच्यासाठी आखता येतील आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आत्ताच्या घडीला तरी थांबलेल्या आहेत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न तो त्यांनी उपस्थित केलेला आहे की जर उद्या सुप्रीम कोर्टानं या याचिकेचा निकाल कायमस्वरूपी निकाली काढला आणि त्यावेळेला जर काही लोकांची पदं धोक्यात आली तर मग त्याची जबाबदारी कोणाची, टांगती तलवार या सगळ्या पदांवर असणार आहे का? आणि या सगळ्या असे खूप अनुत्तरित प्रश्न या निकालानंतर सुद्धा आहेत की ज्याची उत्तरं शोधण्याचा आपला प्रयत्न आहे. आता सरकारनं स्वागत केलेलं आहे, सरकार निवडणुकांना सामोरं जायला तयार आहे असं दिसतंय. त्यामुळे भविष्यामध्ये नेमकं कोर्टामध्ये ज्या वेळेला बाजू मांडली जाईल त्यावेळेला त्याच्याबद्दल विकास गवळी असतील किंवा इतर याचिकाकर्ते असतील ते काय बाजू मांडतात याकडे आपलं लक्ष असणार आहे. विकास गवळीजी, आपण वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोललात त्याबद्दल आपले मनापासून आभार. आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.